बोलला तो तिथे मंत्र नाही, बोलला तो तिथे मंत्र नाही, लाविले औषधाला न काही, लाविले औषधाला न काही. दिव्य स्पर्शास व्याधी भ्याला, दिव्य स्पर्शास व्याधी भ्याला, त्याच वेळी महारोग गेला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय चौदा व वचन छत्तीसमध्ये आम्ही असे वाचतो, आणि केवळ आपल्या वस्त्राच्या गोंड्यास स्पर्श करू द्या अशी त्यांनी त्याला विनंती केली. तेव्हा जितक्यांनी स्पर्श केला तितके बरे झाले. जोराच्या वाऱ्याला पार करून जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त आणि शिष्य तारवातून उतरून गनेसारात पोहोचले तेव्हा तेथील लोकांनी त्याला ओळखले आणि आजूबाजूच्या अवघ्या प्रांतात वार्ता पाठविली आणि सर्व दुखनायितांना त्याच्याजवळ आणले. आणि ते त्याला विनंती करू लागले की त्यांना त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला स्पर्श करू द्या, आणि जितक्यांनी स्पर्श केला तितके बरे झाले. मागा म्हणजे मिळेल. त्यांनी त्याच्या वस्त्राला स्पर्श करण्यास मागितले. वस्त्राच्या गोंड्याला स्पर्श करण्यासाठी त्यांना तर झुकावे लागणार होते, अर्थात त्याच्या बोलण्याने ते बरे होतील अथवा त्याला स्पर्श केल्याने ते बरे होतील, तरी त्यांनी त्याच्यासमोर झुकण्यासाठी इच्छिले. अर्थात ते त्याच्यावर विश्वास ठेवत होते की तो देवाकडून त्यांच्या तारणासाठी पाठविला गेला आहे. यासाठी ते त्याच्या समोर मोठ्या नम्रतेने त्याच्यासोबत झुकलेले होते. त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला स्पर्श करण्यासाठी त्यांच्यासाठी पुरेसे होते. अर्थात त्यांच्यासाठी ख्रिस्तामध्ये सर्व अभिलाषा पूर्ण होतात. जे कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतात त्यांच्यावर आपल्या कृपेच्या द्वारा तारण करतो आणि त्यांना तृप्त करतो. आपण पण प्रभू येशू ख्रिस्ताजवळ नम्रपणे सोबत येऊन तारण मिळवावे आणि आपल्या जीवनात तृप्त व्हावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
स्पर्श त्याने मला मात्र केला, स्पर्श त्याने मला मात्र केला, त्याच वेळी महारोग गेला, त्याच वेळी महारोग गेला.